हे प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. आली तर कलेक्टरांकडे तक्रार तक्रार स्वतः करा की ही माझी नोंद आहे, या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय. जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बड बडतर्फ मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी करावं, त्याला निलंबितसुद्धा करू नये ताबडतोब. आणि विशेष करून मराठ्यांनी याच्यावर बारीक लक्ष ठेवावं. यंत्रणेवर याच्यावर त्याच्यावर जास्त ही करतील, आज करतील, उद्या करतील असा भरोसा ठेवण्यापेक्षा कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा. घराघरातल्या त्यांनी स्वतः त्याच्या विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा, त्याला बडतर्फ करायची कारवाई करायला लावा, जबाबदारी आपली, त्याची काळजीच करू नका. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या, कारण हे सत्य असू शकतं आणि आहेच.
बावीस तारखेला अ, राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे अ, राम मंदिराची आणि याच काळामध्ये दोन दिवसा अगोदर तुम्ही अ, आंदोलन जाहीर केलेलं आहे. आंदोलन जाहीर करताना ती कल्पना नव्हती का किंवा त्याबद्दल तुम्ही अ, मा- लक्षात घेतलं नाही काय नेमकं?
नाही नाही मला कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे, आनंदाचा उत्सव आहे तो, त्याचं काय अडचण आहे, चांगला विषय आहे ना, होतोय म्हणजे काय आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना, तो आनंदाचा विषय, त्याच्याबद्दलचं काय दुमत नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे. अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले, म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली, कारण आम्हाला तारीख धरायचीच होती. कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही, बावीस तारीख आणि वीस तारीख ही अजिबात जोडता येणार नाही, कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्याटप्प्यात टप्प्याटप्प्यात सुरू आहे. आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता, हे आंदोलन मोठं आहे, आंदोलन फसू द्यायचं नाही, आंदोलन मोडीत निघू द्यायचं नाही, म्हणून आम्हाला वेळ लागतोय. कारण तिथं गेलं आणि उगाच लाखाने मराठी मागं येत आणि मग उगाच बॉम्ब लायचं आणि बावचाळ्यानं कोणकडं पळायचं, चला रे उद्या सकाळी, दोन दिवसात पोराला माघारी यायला लागल. हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केलेलं आहे.
वेळ पडला तर अ, तुम्ही थोडं दोन दिवस पुढे आंदोलन करू शकता. म्हणजे एक एकीकडे तुम्ही सांगता संस्कृती, नेहमी तुम्ही संस्कृतीचा आदर.
काय संबंध? अहो मग त्याचा याचा काय संबंध? असं काय करता? त्याचा त्याचा काय संबंध? तो संस्कृतीचा भाग आहे, ते आनंदाचाच दिवस आहे, ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे. याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता देवालाच वाटतं ना कल्याण व्हावं जनतेचं म्हणून, आणि त्यासाठी निघतोय आम्ही.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की काही जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांनी जातीभेद केला, त्यामुळे निरंक अहवाल दिले. ते कुठले जिल्हे आहेत एवढंच फक्त सांगा.
मला नायगावचं पण माहिती आहे आणि गेवराईत पण अगोदर दिला होता असं गेवराईच्या लोकांनी सांगितलं होतं, असंच मला नायगावच्याच लोकांनी सांगितलेलं आहे. मी काय प्रत्यक्ष तिथं गेलेलो नाही, निरंक म्हणून दिला. आणि त्यानंतर त्या लोकांनी अभ्यासकामार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात सत्तेचाळीस नोंदी सापडल्या होत्या, एकाच गावात. मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा?
गेवराईत पण असंच झालं होतं. अगोदर लेखी अहवाल आहे गेवराईचा, तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं वेळेप्रसंगी मी त्यांना उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून अहवाल दिला. त्याच्यानंतर जवळ जवळपास चौसष्ट गावात नोंदी सापडल्या. असे खूप प्रकार झालेले आहेत राज्यात.
मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे उपोषण करण्यावर ठाम आहेत, तर आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
नाही नाही मग तुम्ही काम करताय, आम्ही आमचं काम करतोय. आम्ही काय काम नाही करीत काय? आमचं काम चालूच आहे. निघालं मुंबईला कडं आणि आझाद मैदान, शिवाजी पार्क, बरेच मैदानं लागणार आहेत आम्हाला. ते बघणं चालू आहे आमच्या सगळ्या.